कोणाला चिडवण्याचे अर्थ नाही दारू तळा करून हे त्यांच्या पराभवाचे अपेक्षित आहे नेहमी नेहमी आणि त्यांनी जेवढं खोटं परफेक्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला साऊन थोडी मतदारसंघ हे फार दुःखदायक माझ्यावर जनता प्रेम करते जनतेच्या प्रेमाचं एक प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो थोडा वाटायला आणि हे एक ठीक आहे मुख्यमंत्री साहेब स्वतः आले त्यांनी नाही कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतो आता सुद्धा तसंच होतं शिक्षण खातो खूप मोठं होतं त्या मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे दे लोकं त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला आमच्या हो की तिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला साधता आग। अभिमान आहे हा जनतेचा विजय आहे आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय फडणवीस साहेब दादा यांनी घेतलेल्या मेहनतीचं हे फलित आहे आणि मोदी साहेबांच्या विचाराचा हा विजय आहे अमित शहाजीने जो कष्ट घेतले त्याचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा हा विजय आहे कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी महाराष्ट्रामध्ये उभे राहिलो आणि शेवटी जनतेने दाखवून दिलं की बाळासाहेबांचे विचार हे बाळासाहेबांचे विचार आणि ते सोडून कोणी जर सोनिया गांधीला शरण जात असेल तर ते महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही स्पष्टपणे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल